WhatsApp वरच्या बातम्यांवर अपडेट्स घेऊन मी आलीये Priyanka Patil, TechTadka 24x7वरून. आजची बातमी एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. काय झालंय तर Meta च्या मालकीच्या WhatsApp ने NSO group नावाच्या कंपनीवर जो खटला भरला होता, त्यात WhatsApp जिंकलंय. एका फेडरल कोर्टाने NSO ग्रुपला WhatsApp युजर्सना टार्गेट करण्यापासून कायमचं थांबवलं आहे. म्हणजे आता NSO group WhatsApp वर कोणालाही हेरगिरीसाठी टार्गेट करू शकणार नाही. किती भारी ना? येस. पण थांबा, एक ट्विस्ट आहे. हो, सुरुवातीला कोर्टाने NSO ग्रुपला तब्बल 167 मिलियन म्हणजे तब्बल 1300 कोटींपेक्षा जास्त रुपये दंड ठोठावला होता. हा दंड 2019मध्ये WhatsApp च्या 1400पेक्षा जास्त युजर्सवर, ज्यात पत्रकार आणि मानवाधिकार कार्यकर्ते होते, त्यांच्यावर केलेल्या सायबर हल्ल्यामुळे लावला गेला होता. पण मग काय झालं? शॉकिंग! एका जजने हा दंड तब्बल $4 मिलियन म्हणजे साधारण 33 कोटी रुपयांपर्यंत कमी केला. कारण तर कोर्टाला NSO ग्रुपचं वागणं विशेषतः गंभीर, पर्टिक्युलरली इग्रिजियस होतं यासाठी पुरेसा पुरावा मिळाला नाही. म्हणजे शिक्षा झाली, पण अपेक्षेपेक्षा खूप कमी. WhatsApp चे हेड Will Cathcart काय म्हणाले माहितीये? ते म्हणाले की या निर्णयामुळे Spyware बनवणारी NSO group WhatsApp आणि जगभरातील युजर्सना पुन्हा कधीही टार्गेट करू शकणार नाही. वाव! खरं तर सिव्हिल सोसायटीवर हल्ला करणाऱ्या NSOला जबाबदार धरण्यासाठी 6 वर्षांच्या कायदेशीर लढाईनंतर हा निकाल आला आहे, हे खूप महत्वाचं आहे. आणि हो, NSO group आता अमेरिकन गुंतवणूकदारांना विकली जात असल्याचीही बातमी आहे. म्हणजे कंपनी वाचली, पण युजर्सना टार्गेट करण्यापासून त्यांना आता कायमचं रोखलं गेलंय. एकंदरीत Cyber Security च्या जगात हा एक मोठा विजय आहे WhatsApp साठी, पण NSO ग्रुपसाठी मोठा धक्का नाही. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? कमेंट्समध्ये नक्की सांगा. TechTadka 24x7साठी मी Priyanka Patil, पुणेकर टेक करस्पॉन्डंट. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटसोबत. तोपर्यंत टेक अपडेट्ससाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. येस.